माझे नाव आत्माराम राम माझा घोस चौतीस गुंठे आहे तो शहाण्णव टन गेलेला आहे तर त्याला आम्ही गांडूळ खत आणि त्याने दिलेले सरी काही रासायने खत वापरलेली आहेत त्याच्यानंतर या पाच आम्ही कुट्टी करणार आहे सकाळी कारखान्यावाले क्षेत्र मोजून गेले ते चौतीसच गुंठे भरलं तर त्या त्यांच्या मानाने ते म्हणजे एक ते एकशे बारा टन भरतोय तर येथून पुढे आम्ही तीच खतं वापरणार आहे दिवस रोज नव्या तळावरती ऊस पडायला असता रोजच्या ऊसामध्ये काय फरक दररोजच्या उसामध्ये उसा म्हणजे प्रत्येक उसामध्ये थोडं माल कमी निघत पण ह्या ऊसामध्ये कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कांडीच्या वर ऊस जातोय आणि वजन चांगलं मिळतोय आम्हाला म्हणजे एका खेबीला आम्हाला चौदा पंधरा टन आम्ही नेतो या ग्रहांनी त्यांचं मार्गदर्शन केल्यामुळे आमच्या उसाला चांगलं टन येईल माल तिथून मग आम्ही ऊस खा येत होतो तो खाली पानास टन देतो तर तिथून पुढे तुम्ही पण तो खते वापरावी व वापरावीवर मार्गदर्शन घ्यावा